मराठीतला फ्रँचायझी सिनेमा म्हणजेच मुंबई पुणे मुंबई या चित्रपटाचं आत्तापर्यंत 3 भाग हे प्रदर्शित झालेले आहेत आणि आता या चित्रपटाच्या तिन्ही भाग प्रेक्षकांच्या कसोटीवरती खरे उतरलेले आपण पाहिलेलं देखील आहे. अशातच गेल्या अनेक दिवसांपासून गाजलेल्या याच मराठी चित्रपटांपैकी एक असलेल्या मुंबई पुणे मुंबईचाच चौथा भाग कधी येणार अशा विविधांगी नेहमीच चर्चा रंगलेल्या आपण नेहमीच पाहत आलेलो आहोत आणि ऐकत देखील आलेलो आहोत. अभिनेत्री MuktaBarve आणि अभिनेता SwapnilJoshi यांच्या धम्माल केमिस्ट्रीनं रंगलेल्या या सिनेमाच्या चौथ्या भागाची घोषणा बऱ्याच दिवसांनी आज अखेर करण्यात आलेली आहे, ज्यामुळे तब्बल 15 वर्षानंतर मुंबई पुणे मुंबई प्रवास प्रेक्षकांना पुन्हा एकदा घडणार असून गौरी गौतमची लववाली केमिस्ट्री पुन्हा नव्यानं पाहायला मिळणार आहे. एक व्हिडिओ शेअर करून मुंबई पुणे मुंबई 4ची घोषणा आत्ताच करण्यात आलेली आहे. लवकरच पुणे मुंबई किंवा मुंबई पुणे मुंबईचा चौथा भाग जो काय आहे तो प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतो आहे, ट्रेंड होतो आहे. दिग्दर्शक SatishRajwade पुन्हा एकदा गौरी गौतमची प्रेम कहाणी, लव्ह स्टोरी घेऊन येत आहेत आणि त्याचनंतर पाहिलं तर असून या चित्रपटाची निर्मिती संजय छाबरिया आणि अमित भानुशाली हे करणार आहेत. याचाच ट्रेलर PremachiGosht2 या चित्रपटासोबत थिएटर्समध्ये दाखवला जाणार आहे. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये मुंबई पुणे मुंबईच्या पहिल्या 3 भागांची छोटी झलक आपल्याला पाहायला मिळते. मंगळवारी म्हणजेच 28 ऑक्टोबर सकाळी मुंबई पुणे मुंबईच्या अधिकृत सोशल मीडिया हँडलवरून एक 45 सेकंदांचा टीजर व्हिडिओ शेअर करण्यात आला. हा व्हिडिओ अवघ्या काही तासांत लाखो व्ह्यूज मिळवला. त्यानंतर पाहिलं तर या व्हायरल जो व्हिडिओ झाला त्यानंतर व्हिडिओची सुरुवात होते. त्यामध्ये पाहिलं तर पहिल्या भागाच्या म्हणजेच 2010 साली आलेल्या रोमॅन्टिक सीननं मुंबईत भेटलेले गौरी म्हणजेच MuktaBarve आणि गौतम म्हणजेच SwapnilJoshi यांचा यामध्ये पहिली डेट कशी ठरते ते दाखवले. त्यानंतर पुढेच 2015 साली आलेल्या दुसऱ्या भागात आणि तिसऱ्या भागात म्हणजे 2018 साली आलेल्या मुंबई पुणे मुंबईच्या तिसऱ्या भागात या हायलाइट्स दाखवलेल्या जातात. त्यानंतर पाहिलं तर लग्न, कौटुंबिक नाती, हसणं खेळणं आणि प्रेमाची गोडवा यामध्ये आपल्याला दिसतो आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी स्क्रीनवरती येते मोठे अक्षर आणि त्यामध्ये दिसतंय आपल्याला ते म्हणजेच 15 वर्षापूर्वी सुरू झाला एक रोमॅन्टिक प्रवास आणि मुंबई पुणे मुंबईची 4ची एक झलक. त्या माध्यमातून आपल्याला ही एक घोषणा दिसते आहे. या व्हिडिओवर प्रेक्षकांनी खूप अशा कमेंट्स देखील केलेल्या आहेत. प्रेक्षक पुणे मुंबई किंवा म्हणजेच मुंबई पुणे मुंबई 4ची आणि SwapnilJoshi आणि mukta barve यांना एकत्र पाहायला उत्सुकच आहेत. तसंच याच व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या काही भागांमध्ये किंवा पाहिलं तर अजून काय काय दिसतंय तर 15 वर्षापूर्वी सुरू झाला एक रोमॅन्टिक प्रवास म्हणजेच MumbaiPuneMumbai, MumbaiPuneMumbai2 आणि त्याचबरोबर पाहिलं तर मुंबई पुणे मुंबई 3 अशी सिनेमांची नावं लिहिलेली आहेत. त्याचबरोबर पुढे आपण ज्यावेळेस सरकतो पाहतो त्यावेळेला पुढे लिहिलंय ती म्हणजेच ती सध्या काय करते, प्रेमाची गोष्ट, ॲटोग्राफ, मुंबई पुणे मुंबईचा दिग्दर्शक परत घेऊन येतोय तुमची आवडती सुपरहिट जोडी, नात्यांचं गोडवा वाढवायला SwapnilJoshi Mukta Barve MumbaiPuneMumbai4 म्हणजेच 4 असा या व्हिडिओ लिहिलेलं दिसत आहे. व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनही आपल्याला देण्यात आलं आहे. या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की मराठीतील पहिला फ्रँचायझी चित्रपट, आता त्याचा चौथा भाग येतोय MumbaiPuneMumbai4, PremachiGosht2 याच चित्रपटासोबत याचा ट्रेलर देखील दाखवत आहोत. तर सिनेमागृहात जाऊन प्रेमाची गोष्ट 2 हा चित्रपट आणि मुंबई पुणे मुंबई 4चा ट्रेलर नक्की पहा. दरम्यान MumbaiPuneMumbai4 चित्रपटाचं दिग्दर्शन SatishRajwade यांचंच आहे. तर चित्रपटाची निर्मिती ही संजय छाबरिया आणि अमित भानुशाली हे दोघे मिळून करणार आहेत. त्या व्हिडिओवरती अवघ्या 24 तासात 5 लाखांपेक्षा अधिक अशा व्ह्यूज आणि हजारो कमेंट्स आलेले आहेत. काही निवडक कमेंट्स अशा आहेत, अखेर गौरी गौतम परत येत आहेत, स्वप्नील मुक्ताची जोडी म्हणजे हमखास यश, 15 वर्षानंतरही तीच जादू, ट्रेलर कधी, मराठी सिनेमाचा मान उंचावला, PremachiGosht2 पाहायला जाणार फक्त ट्रेलरसाठी. तसंच मुंबई पुणे मुंबई ही मराठी सिनेमातील पहिली यशस्वी फ्रँचायझी आहे. स्वप्नील मुक्ताची नॅचरल केमिस्ट्री, SatishRajwade यांचे संवाद, पुणे मुंबईचे रिअल लोकेशन्स आणि मध्यमवर्गीय नात्यांचा गोडवा यामुळे ही मालिका म्हणजे चित्रपटाची 1 पासून झालेली 4 पर्यंतची मालिका मराठीचे दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे म्हणून ओळखली जात आहे. चौथा भाग नात्यांचा गोडवा वाढवणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे प्रेक्षकांना पुन्हा एकदा हसणे, रडणे आणि प्रेमात पडणे हे देखील पाहायला मिळणार आहे. ते कुठे तर MumbaiPuneMumbai4 या चित्रपटात.